नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही कास्तकार यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार एकोणीस आणि आपण पाहणार आहोत सोयाबीन पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर बाजारभाव पुढीलप्रमाणे जे सर्वसाधारण दरांमध्ये आहे, दर्यापूर येथील सर्वसाधारण दर आहेत पस्तीसशे पन्नास रुपये, मंठा पस्तीसशे रुपये, परतूर पस्तीसशे एक्क्याण्णव रुपये, अमरावती चौतीसशे पंचवीस रुपये, चिखली चौतीसशे पंचा पंचेचाळीस रुपये, धुळे पंचवीसशे साठ रुपये, जालना पस्तीसशे चाळीस रुपये, जामखेड तेहतीसशे पन्नास रुपये, कारंजा पस्तीसशे पन्नास रुपये, कोपरगाव छत्तीसशे पंधरा रुपये, माजलगाव पस्तीसशे एकाहत्तर रुपये, मालेगाव वाशिम पस्तीसशे पन्नास रुपये, मेहकर छत्तीसशे रुपये, मुरुम पस्तीसशे, नांदुरा पस्तीसशे पंच्याऐंशी, पाचोरा पस्तीसशे, राहुरी वांबोरी चौतीसशे सत्तावन्न, सेनगाव पस्तीसशे पन्नास, वणी पस्तीसशे पन चौतीसशे पन्नास, वाशिम अनसिंग छत्तीसशे, वाशिम पस्तीसशे पन्नास, जिंतूर पस्तीसशे पन्नास, लासलगाव पस्तीसशे पंच्याहत्तर आणि राजुरा येथील दर आहेत पस्तीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक बावीस मार्चचे सोयाबीन पिकाचे संपूर्ण महाराष्ट्रातील बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे आपल्या शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला आता व्हिडिओ खाली असलेलं लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला दैनिक बाजारभाव, हवामानाचा अंदाज आणि शेतीविषयक व्हिडिओज मिळत राहतील. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.